लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता रोहिणीचं भयानक सत्य कलाच्या समोर आल्याने कला मूळ सत्यापर्यंत जाऊन सर्व सत्याचा छडा लावणार आहे आणि रोहिणीची असलेली चांदेकरांची प्रॉपर्टी बळकवण्याची आणि चांदेकरांना लुटण्याची भावना रोहिणीच्या नवऱ्याच्या लक्षात आल्याने तो तिच्या विरोधात जाऊन तो हे सत्य आबा आणि सरोजला सांगून त्याची इमानदारी सिद्ध करणार असतो. परंतु आता नीच रोहिणी सर्वांच्या नजरेत स्वतःच्या नवऱ्याला खोटं ठरवून त्याला किडनॅप केलेलं असतं आणि आता हीच घटना कलाला समजलेली असते आणि आता कलाने रोहिणीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर दाखवल्याने आता स्वतःच सरोज कलाची माफी मागत तिला अद्वैतची बायको आणि माझी सून हे स्थान कलाला देणार आहे. कलामुळेच घरातील प्रत्येकाच्या चेहऱ्यामागील खरा रंग समजल्याने सरोजवरती कलाचा खूपच परिणाम झालेला दिसून येणार आहे आणि कला चांदेकरांची सून आहे असं सरोज एक्सेप्ट करणार आहे. तर आता मंगळागौरीचा कार्यक्रम झाल्यानंतर रोहिणीच्या नवऱ्याचा विषय निघालेला असतो, त्यामुळे कुणीही काहीही बोललेलं नसतं. त्यामुळे नैना राहुलला म्हणत असते की राहुल, मी मगाशी खाली तुझ्या बाबाबद्दल विचारलं असताना कुणीच त्यावरती काहीही न बोलता शांत बसले. तुला त्याबद्दल काही माहिती आहे का तुझ्या बाबाबद्दल? तेव्हा राहुल सुद्धा म्हणतो, अगं नैना, मी सुद्धा आईला या प्रश्नाचं उत्तर मागितलं तरी आईने मला काहीही सांगितले नाही. तर हाच विषय कलासुद्धा अद्वैतशी बोलत असताना म्हण काढत असते. चांदेकर रोहिणी आत्याचा नवरा खोटे आहे, परंतु घरातील सर्वजण या विषयावरती बोलणं टोळ टाळत असतात. नेमकं यामागचं सत्य काय आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, आम्हा घरातील मुलांना हे काही माहीत नाहीये. आम्ही हे सत्य जाणून घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आम्हाला सर्वांनी थांबवलं. तर रोहिणीने स्वतःच सर्व घरच्यांच्या नजरेत तिच्या नवऱ्याला खाली पाडलेलं असतं आणि स्वतःच खूप चांगली आणि सज्जन असल्याचं सिद्ध केलेलं असतं आणि घरातील सर्वजण रोहिणीच्या नवऱ्याचा खूप तिरस्कार करत असतात. म्हणूनच त्यांनी त्याची सावली घरातील सोहम, अद्वैत आणि राहुल यांच्यावरती पडू दिलेली नसते. तर कला अद्वैतला विचारत असते की अद्वैत, लहानपणी असताना ठीक झालं, पण आता सुद्धा कधीच तुम्ही रोहिणी आत्याच्या नवऱ्याबद्दल विचारलं नाही का? जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही का? त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही कला, त्या विषयामुळे रोहिणी आत्या आणि राहुल यांना खूप त्रास व्हायचा, म्हणून आम्ही इच्छा असताना सुद्धा तो विषय जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे कला, मी तुला रिक्वेस्ट करून सांगतो की तू ही गोष्ट राहुल आणि रोहिणी आत्याला विचारू नकोस, त्यांना खूप वाईट वाटेल, त्यांची इच्छा सांगण्याची इच्छा नसेल तर. दुसरीकडे नैना राहुलला म्हणत असते की तुझे बाबा या जगात आहेत की नाहीत हे तर तुला माहीत असेल ना? त्यावर राहुल म्हणतो की नैना, मला या विषयावरती पुढे एकही काही बोलायचं नाहीये, असं म्हणून तो तेथून निघून जातो. मात्र नैना स्वतःच्या मनाशी म्हणते की या घरामध्ये कोणीही रोहिणी आत्याच्या नवऱ्याबद्दल बोलत नाहीये, काही माहिती सांगत नाहीये आणि साधा त्यांचा घरात एक फोटोही नाहीये. विषय खूप हार्ड दिसतोय. तर रोहिणी आता सगळ्यांना नकळत तिच्या नवऱ्याला भेटायला गेलेली असते आणि ती तिथे जाऊन त्याच्या बरोबर खूप अत्याचार करत असते. त्या त्याला दोरीला बांधून ठेवलेलं असतं, जेणेकरून तो पळून जाऊ नये आणि चांदेकर कुटुंबापर्यंत हे कारस्थान सांगू नये. आणि ती म्हणत असते की मी इतके दिवस झालं तुला इथे बांधून किडनॅप करून ठेवलं आहे, परंतु मी तुला जिवंत का ठेवलं हा विचार तुझ्या डोक्यामध्ये येत असेल. तर ऐक, मी खूप मोठी मोठी स्वप्न पाहिली होती, तू माझ्या स्वप्नाचा चुराडा केलास, त्यामुळे मी हसणं विसरून गेले. मी माझ्या आयुष्यामध्ये जेवढं स्ट्रगल केलं आहे त्याच्या दहापट स्ट्रगल मी तुला करायला लावणार आहे आणि माझ्या डोळ्यात आलेल्या प्रत्येक अश्रूची किंमत तुला कळवायची आहे, म्हणूनच मी तुला जीवनदान दिलंय. तर आता त्यानंतर रोहिणी घरती येते. रोहिणीचं वागणं हे कलाला वेगळं वाटत असतं. कला ही खूप हुशार असते आणि आता कलाच रोहिणीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार असते आणि रोहिणीच्या नवऱ्याला सुद्धा सर्वांसमोर आणणार असते. तर रोहिणी तिच्या रूममध्ये लाईट्स ऑफ करून बसलेली असते. इतक्यातच तिथे राहुल येतो आणि म्हणतो, मॉम काय झालं, तू लाईट ऑफ का केल्या आहेत, मी ऑन करू का? तेव्हा रोहिणी म्हणते, नको राहुल, मला अंधारच हवा आहे. परंतु राहुल तू इथे का आलास? तेव्हा राहुल म्हणतो, मॉम तुझ्या तुझ्या प्लॅननुसार अद्वैतचा बिझनेसचा प्लॅन माझ्या हाती लागला. तेव्हा रोहिणी म्हणते, शाबास राहुल, तू मला खूप महत्त्वाची बातमी दिलीस. रोहिणी स्वतःच्या मनाशी म्हणत असते की दहा वर्षाआधी याच दिवशी सर्व चांदेकरांनी माझ्या आयुष्याची राखरांगोळी करून टाकली. तर दुसरीकडे कला आणि अद्वैतच्या गोड नात्याला सुरुवात झालेली असते. तर रूममध्ये आल्यानंतर अद्वैत म्हणतो, कला मॅडम सकाळी लवकर तयार व्हा, आपण बाहेर जाणार आहोत. तेव्हा कला म्हणते, अद्वैत कुठे? अद्वैत म्हणतो, ज्या प्रोडक्शन मॅनेजरने तुझा अपमान केला होता त्याला धडा शिकवायचा आहे आणि त्याच्यातून आपल्या कंपनीचा कंपनीमध्ये घोळ घालणाऱ्या व्यक्तीचं नावसुद्धा शोधायचं आहे. तर अद्वैतने स्वतःचं काम सोडून माझ्यासाठी वेळ काढला या गोष्टीचं कलाला नवल वाटत असतं. कला अद्वैतला thanks म्हणते, पण आता त्याच वेळेला अद्वैतला चांदेकर ज्वेलरीजमधून फोन येतो आणि करोडोंच्या डीलचा घोटाळा झाले आहे हे ऐकल्यावरती अद्वैत काय करावं सुचतच नाही. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. परंतु अद्वैतला एवढी मोष्ट एवढी मोठी गोष्ट घरातील सर्वांना सांगून त्यांना धक्का द्यायचा नसतो. त्यामुळेच अद्वैत ती गोष्ट स्वतः हँडल करण्याच ठरवतो. तेव्हा कला म्हणते, काय झालं चांदेकर, कोणाचा कॉल होता? तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला, बिझनेस म्हटल्यावरती हजारो कॉल्स, हजारो टेन्शन येतच असतात. तू काळजी करू नकोस, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नकोस, जाऊन झोप. तर इकडे नीच रोहिणी अद्वैतच्या रूममध्ये मायक्रोफोन ठेवून अपडेट आणि अद्वैतच्या बिझनेसबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. परंतु हुशार कलाने रोहिणीचा हा प्लॅन उधळून लावलेला असतो. कलाने तो मायक्रोफोन काढून टाकलेला असतो. तर इकडे रोहिणी कलाचा आडवा येणारा स्वभाव पाहून खूप चिडलेली असते आणि ती आता काहीही करून अद्वैतबद्दल माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. परंतु तिथला आवाज येत नसल्यामुळे रोहिणीला धक्काच बसतो. त्यामुळे ती राहुलला म्हणते, अद्वैत त्याच्या रूममध्ये मी मायक्रोफोन ठेवला होता, त्याचा काही आवाज येत नाहीये. मला वाटतंय तो मायक्रोफोन कोणाच्या तरी हाती लागला असेल. याचंच मला टेन्शन आलंय. मला वाटतंय आपला प्लॅन कोणाला तरी समजलाय वाटतं, परंतु त्यांना काहीच माहीत नसल्याचं ते दख दिखावा करत असतील. तर रोहिणीचं हे बोलणं ऐकून राहुलला धक्का बसतो. तेव्हा राहुल म्हणतो, मॉम, तुझ्या या बोलण्याचा नक्की अर्थ काय? आपला जर हा प्लॅन कुणाला समजला असेल तर आपलं काही खरं नाही. तेव्हा रोहिणी म्हणते, राहुल, तू जास्त टेन्शन घेऊ नको. हा मायक्रोफोन जरी त्यांना सापडला असला तरी यामध्ये आपला हात आहे हे त्यांना समजलं नसणार. आणि आता तिथे रोहिणी राहुलला वॉर्निंग देत म्हणते की कला ही नयनासारखी मूर्ख नाहीये, तू सतर्क राहा. तर अद्वैतच्या बिझनेसमध्ये त्याचं करोडोचं नुकसान होत असल्यामुळे तो खूप दुःखी आणि तुटलेला असतो आणि तो कोणालाही काहीही सांगत नसतो. स्वतःचा प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं काही कलाच्या लक्षात येतं. कलाच्या या वागण्यामुळे, अद्वैतच्या या वागण्यामुळे कलाच्या डोक्यामध्ये अनेक प्रश्न पडलेले असतात. एवढा मोठा बिझनेस म्हटल्यावरती हजारो प्रॉब्लेम असतील, पण त्याचं अद्वैतला काही वाटत नव्हतं. पण आता एका रात्रीच्या कॉलमुळे अद्वैत खूप अस्वस्थ दिसतोय. तर आता राहुल नयनाला गिफ्ट देत तिला स्वतःच्या बाजूने करून घेत तिचा कलाच्या विरोधात वापर करण्यासाठी तिच्यासोबत प्रेमाचं नाटक करत असतो. तर दुसरीकडे सरोजला सुद्धा अद्वैत कोणत्या तरी मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकला आहे ही गोष्ट जरा तिच्या मनामध्ये येत असते. आणि सरोज कलावरती विश्वास दाखवत म्हणते की कला, मला माहिती आहे तुझं या चांदेकर कुटुंबावरती खूप प्रेम आहे, परंतु मी आज तुझी खूप मोठी मदत घेणार आहे. मी माझ्या मुलाची सर्व जबाबदारी तुझ्यावरती सोपवते. तू त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत त्याच्या प्रत्येक संकटामध्ये त्याची साथ दे. काय माहीत मी माझ्या अहंकाराच्या आणि माजुरड्या स्वभावामुळे तुझं मन ओळखू शकले नाही आणि अद्वैतवरती आलेलं संकट तूच दूर करू शकतेस, त्यामुळे तू अद्वैतसोबत राहा. असं म्हणत आता सरोज अद्वैतसोबत कलाला सुद्धा ऑफिसमध्ये पाठवून देते. तर कला आणि अद्वैत गाडीमधून जात असताना कला अद्वैतला नेमकं प्रॉब्लेम काय आहे हे विचारण्याचा प्रयत्न करत असते. ती अद्वैतला सारखं तुला कोणत्या गोष्टीचं टेन्शन येतंय असं विचारून हैराण करत असते. तेव्हा अद्वैत खूप चिडतो आणि कलाला म्हणतो, कला तू जरा शांत राहा, बिझनेस म्हटल्यावरती हजारो प्रॉब्लेम्स येत असतात, तू जरा शांत राहशील का? त्यानंतर आता कला तिथे काहीही बोलत नाही, ती गुपचूप राहते. तर आता सिग्नल आल्यावरती गाडी थांबलेली असते. अद्वैत कलाकडे पाहतो तेव्हा अद्वैतला त्याची चूक त्याच्या लक्षात येते आणि अद्वैत आता त्याच गोष्टीसाठी कलाची माफी मागतो. कला म्हणते, जाऊ द्या सोडा, तू कोणत्या तरी अडचणीमध्ये आहेस असं मला वाटतंय. जर तुम्ही माझ्याशी मनमोकळेपणाने बोलला तर मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो, आपल्या ऑफिसमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मी टेन्शनमध्ये होतो आणि आता त्यातून तू मला बॅक टू बॅक खूप सारे प्रश्न विचारत होतीस, त्यामुळे मी तुला रागाच्या भरात बोलून गेलो, त्याबद्दल सॉरी. कला म्हणते, अद्वैत तू सर्व काही मला सांगून टाक, मी कुणाला काहीही सांगणार नाही, घरच्याला त्रास होईल म्हणून तू हे सर्व काही सहन करत आहेस. जसं तू माझ्यावरती संकट आल्यावरती माझ्या पाठीशी ठाम उभं राहतोस, तसंच आता तुझ्यावरती संकट आलं आहे म्हटल्यावरती तुझ्या पाठीशी ठाम उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की कला, आपला एक डायमंड करोडोंचा येणार होता, तीच गाडी आता मिस झाली आहे आणि आता त्याच गाडीच्या लोकेशनचा आपण पाठलाग करत आहोत आणि हा डाव रोहिणीचाच असतो. परंतु आता कलाच्या साथीमुळे अद्वैत कला ते संकट पार पाडणार असतात आणि आता रोहिणीचं अद्वैतचं आणि चांदेकरांचं बिझनेस बुडवणं हे स्वप्न स्वप्नच राहणार असतं. आणि आता इतक्या स्वार्थी आणि माजुरड्या सरोजने कलापुढे हात टेकलेले असतात आणि अद्वैत तर कलाच्या पाठीशी ठाम उभा.